नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत उमानगरीमध्ये एस टी स्टँडच्या पाठीमागे. इथं आपण श्री कोरवी सरांचं काम केलेलं आहे किचन ट्रॉलीचं. हा किचन ट्रॉलीचा लुक आहे मित्रांनो. साईडला आपण कडप्पा रॅक आहे, त्याला पण डोअरमध्ये आपण अशा प्रकारे क्लोज केलेलं आहे. साईडला जे ग्रेनाइट आहे त्याला आपण पट्टीमध्ये क्लोज करून हँडल सी पी फिनिशमध्ये वापरलेला आहे. हा चार बाय सातचा कडप्पा रॅक आहे. किचनला आपण जी सेक्शन रोज गोल्ड फिनिशमध्ये हँडल दिले. मॅरिनोचं लॅमिनेट आहे, व्हाईट आणि पर्ल ब्लॅक असं कलर आहे. एकदम डिसेंट असं लुक किचनला आलेलं आहे. तर आता आपण इंटरनल पार्ट बघणार आहोत किचनमधले. नमस्कार, तर आपण बघूयात आता कटलरी सुरुवातीला आतमध्ये कसं आपण केलं त्याचं युटिलाइज. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचा या गोष्टी ठेवता येतात. प्लस तुम्हाला हे असं फोल्ड पण करता येतं इझिली आणि आहे त्या ठिकाणी ठेवता येतं. टेलिस्कोपिक चॅनल असं रेग्युलर दिलेलं आहे ऑपरेटिंगसाठी. कप अँड सॉसर, बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी पाठीमागं पण तुम्हाला स्टोअर करता येतात. प्लस समोर भांडे ठेवता येतात. त्याच्यानंतर आपण खाली असं प्लेन ड्रॉवर दिले. किचन कट्ट्याची जी हाईट आहे त्या हाईटच्या हिशोबाने आपण ॲडजस्टमेंट केलेलं आहे. त्यानंतर इकडे बॉट आपण थाळीचं पण सेक्शन दिलं आहे. थाळी मोठे प्लस प्लेट या गोष्टीमध्ये कव्हर केलं आहे. हे पण फोल्डेबल आहे शंभर टक्के. स्टेनलेस स्टीलची फ्रेमिंग आहे. ही जी फ्रेमिंग आहे ती स्टेनलेस स्टीलची आहे. पावणे बाय पावण्याची, अर्धा बाय अर्धाचा हा इंटरनल आहे. टेलिस्कोपिक चॅनल रेग्युलर दिलं आहे आपण. नंतर हे फोल्डेबलमध्ये तीन गेज आणि पाच गेजचे बास्केटमध्ये आपण हे कव्हर केलेलं आहे. हा प्लेन ड्रॉवर. त्याच्या व्यतिरिक्त हा बॉटल पुलआउटचा एक प्रकार आहे. त्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी छोटे मोठे आयटम स्टोअर करतात. अगेन तुम्हाला हे असं इथून काढता पण येते बाजूला आणि बंद पण करता येते. त्याच्या व्यतिरिक्त आपण बेसिनला एक दरवाजा दिलेला आहे, व्हाईट कलरमध्ये दिला आहे. हेटिकचे ॲटो इंजिन्स वापरले, त्याला पट्टीवरती फिटिंग केलं आहे. साईडला जागा क्रॉस असल्या कारणाने आपण कटिंग करून पिल्लर यूज केलं आहे. सेम इकडे एक डोअर दिला आहे विड्थ जास्त असल्यामुळे कव्हर करण्यासाठी. त्याच्यानंतर आपण सिलेंडरसाठी एक युटिलाइज म्हणून दिलं आहे जागा. त्यानंतर आपण इकडे कडप्पा रॅक पण केला आहे. त्या कडप्पा रॅकला डोअरमध्ये असं क्लोज केलं पट्टी फिटिंग्समध्ये. वरच्या साईडला दोन कडप्प्यामध्ये दोन डोअर असं क्लोज केलं आहे. अगेन खाली व्हाईट कलरमध्ये कव्हर करायचा प्रयत्न केला.
खाली पण असे दोन डोर दिले. तर खाली आपल्याला स्कर्टिंग आली, त्या स्कर्टिंगच्या हिशोबाने आपण इथं कट मारून कव्हर करायचा प्रयत्न केला आणि इकडे पिल्लर पट्टी जोडून इकडचा पॅनल पॅक केला आहे आणि इकडचा जो ग्रॅनाइट आहे तो असंच आपण ठेवला आहे. तर इथून पुढे श्री कोरवी सर बोलणार आहेत, त्यांच्या घरात आपण काम केलं आहे, तर सरांचा आपण मनोगत घेऊयात. नमस्कार सर, तुम्हाला कसं वाटलं आमचं काम?
नमस्कार सर.
आमच्या कस्टमरसाठी एकदा सांगा.
खूप छान झालेलं आहे काम आणि काम खूप चांगलं झालेलं आहे. तर फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता की कुठेही काही असं अडचण आलेली नाही आहे आणि जसं पाहिजे, ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे होतं त्याप्रमाणे सरांनी करून दिलेलं आहे आणि व्य- व्यवस्थित झालेलं आहे, एकदम एक नंबर काम झालेलं आहे.
धन्यवाद सर, आपला खूप खूप आभार आहे. आम्हाला रेफर करणार नवीन काम?
हा sir, of course.
Thank you. Praniti Kitchen Decor channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.